आपण अशा काही गोष्टी बोलतो ज्या लोकांच्या मनाला स्पर्शून जातात आणि अशाही काही गोष्टी बोलतो ज्या लोकांना वाईट वाटतात, ज्यामुळे लोक दुखावतात. तुमच्या चांगल्या बोलण्यामुळे लोकांवर तुमचं चांगलं इम्प्रेशन पडतं आणि तुमच्या वाईट बोलण्यामुळे लोकांवर तुमचं वाईट इम्प्रेशन पडतं. कुठलीही भावना व्यक्त करायची असेल, रागवायचं असेल, लाड करायचे असतील, प्रेम करायचं असेल तर लागतात ते म्हणजे शब्द. आपल्यापैकी बरेच जण बोलायला, व्यक्त व्हायला घाबरतात किंवा लाजतात. गर्दीमध्ये बोलायला घाबरतात. आपलं बोलणं कोणाला आवडेल का, कोणी हसणार तर नाही ना, या विचाराने ते बोलणं टाळतात. परंतु जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही तोपर्यंत तुम्ही लोकांवर तुमचं इम्प्रेशन म्हणजेच प्रभाव टाकू शकत नाही. तुमच्या चांगल्या बोलण्याने चांगला प्रभाव पडेल आणि तुमच्या वाईट बोलण्याने वाईट प्रभाव पडेल, पण त्यासाठी तुम्हाला अगोदर बोलता यायला हवं. खरं तर समोरच्यावर किंवा लोकांवर आपला चांगला प्रभाव पाडायचा असेल तर आपण जसे आहोत तसेच आपण समोरच्यासोबत व्यक्त व्हायला हवं, कुठलाही दिखावा न करता. आपल्या वागण्या बोलण्यात प्रामाणिकपणा असेल, कुठलाही दिखावा नसेल तर आपले शब्द समोरच्यापर्यंत अगदी सहजरित्या पोहोचतात, समोरच्या व्यक्तीच्या मनावर प्रभाव पाडतात. बऱ्याच लोकांना सवय असते इतरांचं बघून किंवा इतरांना कॉपी करून तसं वागण्याची, बोलण्याची, पण त्या सगळ्या वरवरच्या गोष्टी झाल्या, त्या फार काळ टिकत नाहीत. जे शब्द, जे विचार तुमच्या मनातून येतात त्यांचाच प्रभाव लोकांवर पडत असतो. मनातून येणाऱ्या गोष्टी आणि वरवरच्या गोष्टी यात फरक असतो आणि तो लोकांना जाणवतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कम्युनिकेट क्लिअरली. काही लोकांना सवय असते अडखळत बोलण्याची, थांबून थांबून बोलण्याची, त्यांचे शब्द उच्चार स्पष्ट नसतात आणि त्यामुळे लोक त्यांना हसतात, त्यांची टिंगल करतात आणि त्यांची मजा घेतात. आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये आपण परफेक्ट होऊ शकतो फक्त सरावाने. तुम्हाला बोलता येत नाही, अडखळत बोलतात, थांबून थांबून बोलतात, तर ही गोष्ट फक्त तुमच्या बोलण्याच्या सवयीने, प्रॅक्टिसने दूर होऊ शकते. तुमच्यात जी कमतरता आहे ती तुम्ही फक्त सरावाने दूर करू शकता. त्यामुळे तुमच्याकडे जे नाही किंवा तुमच्यामध्ये ज्या गोष्टीची कमतरता आहे त्या गोष्टीवर रडत बसण्यापेक्षा, उदास राहण्यापेक्षा, लोकांचं बोलणं मनावर घेण्यापेक्षा आपल्यातील उणीव, कमतरता यावर काम करा. सरावाने ती दूर करण्याचा प्रयत्न करा. तुमच्यातील कम्युनिकेशन स्किल हे तुम्हाला लोकांमध्ये वेगळी ओळख देत असतं. बोलताना स्पष्ट, समोरच्याला योग्य उच्चार ऐकायला जातील अशा आवाजात तुम्ही बोलायला हवं. आपण काय बोलतो आहोत, आपले बोलण्याचे मुद्दे कुठले आहेत, आपण कुठल्या विषयावर, कुठल्या गोष्टीवर समोरच्या व्यक्तीसोबत संवाद साधू शकतो हे देखील आपल्याला कळायला हवे.
योग्य विषय योग्य व्यक्तीजवळच बोलला गेला पाहिजे. किंबहुना आपण जो विषय बोलतो आहोत तो समजून घेण्याची पात्रता देखील समोरच्या व्यक्तीमध्ये असायला हवी आणि ते आपल्याला कळायला हवं की आपण कोणता विषय कोणत्या व्यक्तीजवळ बोलायला हवं. चार लोकांमध्ये तुम्ही अचानक जात असाल आणि त्यांचं बोलणं अगोदरच कुठल्या तरी विषयावर चालू असेल आणि तुम्ही अचानक जाऊन लगेच त्यांना प्रश्न उत्तर करत असाल तर ते खराब दिसतं. अगोदर विषय समजून घ्या, त्यांच्यामध्ये काय संवाद चालू आहे ते समजून घ्या आणि त्यानंतरच तुमची प्रतिक्रिया द्या. विनोदाच्या ठिकाणी विनोद आणि गंभीर विषय असेल तिथे गंभीरपणे तो विषय हाताळण्याची कला तुमच्यात असायला हवी. एखाद्या ठिकाणी खूप गंभीर विषय चालू आहे आणि जर तुम्ही तो विनोदाने घेत असाल, त्यावर विनोद करत असाल तर लोक तुम्हाला मूर्ख समजून बाजूला करतात. म्हणून योग्य ठिकाणी आपली योग्य रिएक्शन, प्रतिक्रिया जायला हवी. जे विषय विनोदाचे आहेत किंवा फार गंभीर नाही अशा विषयांना देखील तुम्ही गंभीरपणे घेत असाल, गोष्टी मनाला लावून घेत असाल तरीसुद्धा लोक तुम्हाला दूर करतात, तुमच्यापासून दूर राहतात, तुमच्याशी बोलणं टाळतात. म्हणून योग्य ठिकाणी योग्य प्रतिक्रिया, योग्य बोलणे या गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात. लोकांमध्ये तुमचं स्थान निर्माण करतात, तुमची पर्सनॅलिटी कशी आहे त्याबद्दल सांगतात. म्हणून लोकांमध्ये वावरताना या सगळ्या गोष्टींचा विचार व्हायला हवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.